थंडीमध्ये बऱ्याच जणांची त्वचा कोरडी पडून नंतर त्याच्यावर खाज येते, ती लाल होते, तडतड करते. रात्रीच्या वेळेला तर हा त्रास प्रचंड प्रमाणामध्ये जाणवतो. बरेचसे त्यासाठी महागडे क्रीम्स, लोशन्स, मॉइश्चरायझर्स वापरून तुमचे झाले असतील, पण त्यातील केमिकल्समुळे त्रास जो आहे तो अजूनच जास्त होतो, फायदा तर काहीच होत नाही. आणि अशा वेळेला खोबरेल तेल सुद्धा फारसं कामी येत नाही. तर करायचं काय आहे, अतिशय प्रभावी असे 3 घरगुती उपाय आज मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्ध्यात अजिबात सोडू नका. पहिलं महत्वाचं म्हणजे तिळ तेलाचा अभ्यंग. करायचं काय आहे, रोज अंघोळीपूर्वी 10 मिनिट शुद्ध तिळाचं तेल छान असं कोमट करा आणि पूर्ण अंगाला, अगदी चेहऱ्याला सुद्धा ते छान असं मसाज करून जिरवा. त्यानंतर 10 मिनिटं थांबून थोडंसं बऱ्यापैकी गरम असेल अशा पाण्याने अंघोळ करा. अंघोळ करताना मात्र साबण अजिबात वापरू नका, त्यामध्ये केमिकल्स असतात, त्याचा फेस होतो, ज्याचा परिणाम म्हणून आपल्या त्वचेवरचं जे आवश्यक असं तेल आहे, जे पोषण आहे, त्वचेला मऊ ठेवतं, ते सुद्धा निघून जातं. तर त्याऐवजी घरगुती पावडर की ज्यासाठी 4 चमचे बेसन पीठ, 1 चमचाभर मसूर डाळीचं किंवा मग तांदळाचं पीठ आणि अर्धा ते 1 चमचा शुद्ध हळद पावडर, कोरडं मिश्रण भरून एका बरणीमध्ये बाथरूममध्येच ठेवून द्या. अंघोळ करताना एका वाटीमध्ये हे जे मिश्रण आहे ते आणि त्यामध्ये थोडंसं दही घेतलं तर उत्तम, किंवा मग दूध, त्याची पेस्ट बनवा आणि तीच पेस्ट साबणाऐवजी वापरा. खूप चांगला फायदा होतो. आणि अंघोळ केल्यानंतर सुद्धा ते जे पोषण आहे, जी आर्द्रता आहे ती आपल्या त्वचेमध्ये लॉक करणं गरजेचं असतं. त्यासाठी मॉइश्चरायझर, परंतु ते नैसर्गिक घरगुती असावं. त्यासाठी करायचं काय आहे, थोडंसं शुद्ध खोबरेल तेल आणि तेवढंच त्यामध्ये शुद्ध ॲलोवेरा जेल टाका. ते हातावरच छान असं मिक्स करा आणि तेच जिथे जिथे तुम्हाला खाज जाणवते, कोरडेपणा जाणवतोय तिथे लावा. खूप सुंदर रिझल्ट्स मिळतात. नक्की ट्राय करून पहा आणि असेच उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लगेच भेट द्या.